नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जर तुम्ही 10वी पास आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुमच्यासाठी खुशखबर आहे, कारण की आता इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस दलामध्ये कॉन्स्टेबल पदांची भरती निघाली आहे. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र आहात तर नक्की अप्लाय करा. चला तर मग जाणून घ्या भरती प्रक्रियेबद्दल अधिक आणि अर्ज करण्याची प्रक्रिया. ही भरती इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस दल यांच्यामार्फत निघाली आहे आणि ही भरती परमनंट भरती होणार आहे. तसेच ही जी भरती आहे ती कॉन्स्टेबल या पदासाठी होणार आहे. ही भरती 10वी पासवरती निघाली आहे. जर तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल तर या पदासाठी फॉर्म भरू शकता. तुम्हाला कॉन्स्टेबल या पदासाठी महिन्याला 35,000 रुपये इतका पगार मिळणार आहे. तसेच ही भरती ऑल इंडियामध्ये निघाली आहे, म्हणजे तुम्ही कोणत्याही राज्यातून फॉर्म भरू शकता. आणि या भरतीसाठी तुमचे वय 18 ते 27 वर्षे असणे आवश्यक आहे. आणि जर तुम्ही SC ST candidate असाल तर तुमचे वय 18 ते 32 वर्षे असणे आवश्यक आहे. तसेच या भरतीसाठी तुम्हाला 100 रुपये फी ही ऑनलाईन भरायची आहे. या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहे, तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि जर तुम्हाला फॉर्मची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये PDF दिली आहे. आणि अशी नवनवीन नोकरीची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.